Hi friends, welcome to my YouTube channel. मी तुमचा लाडका Divesh भिंगरकर. आम्ही आज चाललेलो बड्डेला. मानसीच्या काकाच्या मुलाचा बड्डे आहे, त्यांच्या बड्डेला चाललो त्यांच्या मुलाच्या. तर मानसीसोबत आहे पिऊ आणि वहिनीने घेऊन मी निघालो आता जायला तिकडे. तर जाऊया. आता आपण पोहोचलो चिखलेला, गाडीवर पार्क केलेले आहे आणि मस्त फार्म हाऊस घेतलेलं आहे. फार्म हाऊसवर बड्डे आहे, तर जाऊन बघूया केक वगैरे कट झाला का नाही. चला जाऊया आतमध्ये. मस्त की फार्म हाऊस घेतलेला, सुंदरसं फार्म हाऊस आहे आणि लॉन आहे समोरच, तिथंच बड्डे आहे. तर जाऊया, केक वगैरे कट झाला का नाही बघू.
माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
बर्थडे बॉय
त्याला मोबाईल लागतो.
थोडं सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे.
केक कापायच्या अगोदर केक खाऊन मोकळे इथे.
थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी शंभूबाळांचं आगमन होणार आहे. खरं तर मराठी माणूस कोण, मराठी माणूस कोण, ज्याच्या मुखामध्ये ज्ञानेश्वरी आणि हृदयामध्ये तुकाराम गाथा, तो मराठी माणूस ज्या
मराठवाड्या वाटाच निघाला शिव माझा राजा, मराठवाड्या वाटाच निघाला शिव माझा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shambhu, happy birthday to you.
सकाळ आपला ब्लॉग बघितला? हा, मेहुणी आपलं सगळं ब्लॉग बघतं का, म्हणून लाडकी मेहुणी आपली.
में है गुल खिले हुए, देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए. ये गिला है आपकी निगाहों से, फूल भी हो दरमिया तो फासले हुए.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए.
चला मामा, सिंगिंगचा कार्यक्रम संपलेला आपला. तर सध्या जवळ त्याला सगळी पाहुणे मंडळी. मी जेवलीस तू? मी म्हणलं माझी भूक लागली, जेवायला चला पहिले. चला चला मामा, चला जेवायला. दोन झालं तर मेवणा लोक पाणी मागवलं.
पाणी पाणी
मेवण्याने सोयले गेले डेंजरच.
पाणी.
मेवण्या छोटा मेवणा आपला अजून जेवतोय. मेवणे थांब, ते ग्लास ना पसशील ना सगळा भिजल ड्रेस. चला मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण येऊन सगळी मंडळी आपली लॉनमध्ये बसलेले आहे. थोडा डान्स करायचा आहे अजून, चाललाय विचार, बघूया गाणे लावले तर आपण डान्स करू. सध्या आता आपल्या फॅमिलीचे डिस्कशन चालू आहे. सगळी मंडळी आपापल्या तयारी चालू आहे साखरपुड्याची, आपल्या काय घालायचं काय नाही प्लॅनिंग करतात खूप सारी. मामीने माझा लागली थंडी, सगळ्यांना लागायला लागली थंडी, आता खूप थंडी आहे. इथं बघा छोटी सासरे असतात लगेच स्वेटर वगैरे घालून आले. मेवणे असल्याने थंडीत नाही. आणि अर्धी मंडळी इथं गप्पा गोष्टी चालू आहे त्यांच्या, म्हणजे या गोष्टी काही संपत नाही. चला मित्रांनो, बड्डेचा कार्यक्रम उरकलेला आहे आणि आपण निघालो आता घरी. खूप थंडी आहे इकडं, जंगल वातावरण आहे, तर जाऊया चला. बच्चू सर पण घरी एकटे आहेत आणि मम्मीने पण कॉल केला होता का बच्चू सर रडतात म्हणून. बरं चला निघूया. बरं चला, बाय बाय.